रस्त्यावर बस उभी करून स्पीकर बाहेर आणून आम्ही डान्स केला होता.
100व्या प्रयोगाला म्हणजे ट्रकवाले पण थांबले आणि त्यांना वाटलं काहीतरी वेगळंच आहे म्हणून ते पण नाचायला वगैरे लागले. ट्रकवाले सगळे, रस्ता बंद झाला होता हायवेवरती, ते सगळं 100व्या प्रयोग तर सेलिब्रेशन होतं ते.
उत्स्फूर्त बोललं जायचं आणि that was the addition. But ते असं वाटायचं की लेखकाने लिहिलेलं आहे ते
हा, कारण
आणि ते त्या पात्राचं आहे.
पात्र आहे.
काय काय अशा पण ऍडिशन बघितलेले आहेत. अहो तुम्ही सोडा मला, सोडा काय तुला लेमन पण देतो, ह्या पण ऍडिशन म्हणजे असं काय घ्यायच्या म्हणजे त्याला काय अर्थ पाहिजे की नाही त्या ऍडिशनला. म्हणजे.
नमस्कार, माझं नाव संकर्षण कराडे. निमित्त आहे 12,500 प्रयोगांचं आणि आज आपल्यासोबत आहेत आणि Prashant Damle यांच्यासोबत त्यांचे असे मित्र ज्या जोडीने रंगमंचावरती धुमाकूळ घातला. आणि मला म्हणजे असं म्हणलं तरी अतिशयोक्ती होणार नाही की जय आणि वीरू हे जितकं ऍप्ट वाटतं तितकं gela madhav kunikade या नाटकातली या मित्रांची जोडी ही सुपर डुपर हिट होती, ती आहे आणि ती कायम राहील. vinay yedekar सर, फार मनापासून तुमचं स्वागत.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
मस्त.
बरं, कार्यक्रमाची सुरुवात आम्ही काय आता शेवटी नाटकवाली मंडळी आहेत तर तिसरी घंटा आम्ही आलेल्या पाहुण्यांना म्हणतो की तुम्हीच द्या, त्याच्यामुळे ही तिसरी घंटा द्या.
बरोबर. अच्छा, ओके,
वा, धन्यवाद. आजच्या भागाला सुरुवात करूया.
येस,
12,500 प्रयोगांपर्यंत टप्पा पोहोचलाय.
हो.
काय पहिली रिॲक्शन काय याच्यावरती?
काय म्हणजे प्रशांतनी तेवढंच केलेलं आहे, त्यामुळे म्हणजे मला तरी हा आकडा कमी वाटतोय 12,500, अजून जास्त असायला पाहिजे होता आणि तो होईल पण आता म्हणजे असं आहे, होत राहील.
<laughs> बरोबर, होत राहील. बरं, तुम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं आणि gela madhav kunikade या नाटकामध्ये जी तुमची सुपरहिट जोडी होती की म्हणजे एक एक वाक्य, एक एक हातवारा जे आपण करतो किंवा एक एक शब्द हा त्यातला लोक घरी घेऊन जायचे, तर काय तेव्हाच्या आठवणी आहेत आणि कसं काय?
हो. एक म्हणजे प्रशांत बरोबर एकच नाटक केलं मी, gela madhav kunikade. हा, म्हणजे त्याचेच एवढे प्रयोग केले, म्हणजे एखाद दुसरी सिरियल केली, एखादा पिक्चर केला, एक अर्धवट पिक्चर पण केला तो कोल्हापूरला ते ऐतिहासिक शूटिंग होतं ते,
हो हो,
अर्धवट राहिला तो.
हा अर्धवट राहिला. म्हणजे ते शूट करतानाच आम्ही एक दोघांना बोलत होतो, हे काही झाले तरी म्हणजे ह्याचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान प्रोड्युसर झाले तरी हा रिलीज होऊ शकत नाही. <laughs> एकंदर अंदाज आला होता म्हणजे ते काय काय होणार याचं. तर त्यामुळे म्हणजे आम्ही खूप दिवसांनी टाइमपास केला एकत्र असा, म्हणजे कामाच्याही आम्ही सिरियस असतो, कारण आम्ही दोघांनी आतापर्यंत असं पाळलं की अतिशय सिरियसली केली जाते ती comedy, हे लक्षात ठेवून आम्ही आतापर्यंत म्हणजे आम्ही विंगमध्ये जे चाळे करतो ते बघायला पैसे ठेवले तर लोक जास्त त्याला येतील, पण एकदा आम्ही म्हणजे विंगमधून स्टेजवर आलो की अतिशय म्हणजे कुठचाही प्रयोग आम्ही पहिला प्रयोग असाच केलेला आहे, कधीच नाही, नेवर.
वा वा, राईट. कॅज्युअली नाही करत.
कधी कधी.
1800 प्रयोग झाले आमचे एकूण. gela madhav kunikade 1800 प्रयोग झाले. या 1800 प्रयोगात इतक्या आठवणी आहेत, कारण त्यावेळी गणपतीचे दौरे इतके सणसणीत व्हायचे, म्हणजे 10-10 दिवस गणपतीचे. म्हणजे मला आठवतंय एका कुठल्या तरी, तुला आठवतंय का माहित नाही, रस्त्यावर बस उभी करून स्पीकर बाहेर आणून आम्ही डान्स केला होता.
हो, 100व्या प्रयोगाला नाशिकवरून येताना त्यावेळी म्हणजे ट्रकवाले पण थांबले आणि त्यांना वाटलं काहीतरी वेगळंच आहे म्हणून ते पण नाचायला वगैरे लागले. ट्रकवाले सगळे, रस्ता बंद झाला होता हायवे वरती, हे सगळं 100व्या प्रयोग तर सेलिब्रेशन होतं ते
बसच्या बाहेर स्पीकर आणून रस्त्यावर नाचायला.
अरे आमची वय बघ ना आता, 93 मध्ये वय काय असणार आमची.
रस्त्यावर.
ते उद्योग करणं तुझ्या वयात तू नाही का करत मग.
हो हो हो, बरोबर आहे. हो बरोबर बरोबर. फक्त मला आता ते आत्ता व्हिज्युअलाइज करताना मी थोडा <laughs>
आणि सांगतो, पहिला प्रयोग शिवाजी मंदिरला होता, हाऊसफुल प्रयोग.
हो
आणि त्यावेळेचे अगदी म्हणजे कमलाकर नाडकर्णी म्हणून किंवा कोणी म्हणून सगळ्या पेपर ते सगळे समीक्षक हजर होते.
हो.
बापरे.
आणि पहिला प्रयोग 3.75 तासाचा झाला होता gela madhav kunikadeza. म्हणजे नंतर म्हणजे दमलो होतो आम्ही. एक तर त्या नाटकात एवढ्या एंट्री एक्झिट होत्या, म्हणजे अक्षरशः आम्ही विंगवरती लिहिलेल्या होत्या एंट्री एक्झिट वगैरे. आणि खूपदा मी आणि प्रशांत एकमेकांवर आपटत वगैरे होतो, आणि इकडून नाही तुझी, तिकडून नाही, तिकडून नाही, असा पहिला प्रयोग केला होता. पण एवढा सुंदर झाला आणि म्हणजे म्हणतात ना धरलं ते पहिल्या प्रयोगापासूनच नाटक धरलं.
आई ग. वा.
कारण आम्ही ते केलं नाटक आणि दुसऱ्या का तिसऱ्या प्रयोगाला दंगल सुरू झाली
7 डिसेंबर
हो.
साजे.
बाबरी मशीद पडली होती.
आणि तेव्हा पण सांगतो, आमचा प्रयोग होता बिर्ला मातोश्री, म्हणजे तिकडे चर्नी रोडला.
हो, चर्नी रोड.
तर तिथे बेल द्यायची तर हाऊसफुल प्रयोग, आणि तिसरी बेल द्यायच्या आधी बघितलं तर अख्खं थिएटर खाली होतं. कारण आम्हाला कळेना काय झालं, तर बाहेर बातम्या यायला लागल्या, दंगल सुरू झाली, त्यामुळे लोक पांगले. आणि you won't believe, 15 का 20 मिनिटांनी परत अख्खं थिएटर भरलं, कारण लोकांनी बघितलं कुठे जाऊच शकत नाही, मग ते बोलले त्याच्यापेक्षा नाटक बघूया.
थिएटरलाच आहे. क्या बात.
आणि असे आम्ही प्रयोग केला. म्हणजे आम्ही नेक्स्ट डे आमचा पुण्याला दौरा होता, तो एकच प्रयोग फक्त कॅन्सल झाला. कारण का, वरती शिवाजी मंदिरला मोहन तोंडवळकरांचं ऑफिस, तिकडे आम्ही सगळे जमलो होतो आणि समोर तिकडे 2 माणसांचा खून झाला, म्हणजे त्यांना मारले तिकडे.
हो.
हा.
त्यावेळी we have decided की नको जाऊया, रिस्क आहे, असे सगळे प्रयोग केले.
पण मुंबईतले सगळे प्रयोग केले हा. सगळे. दिनाचा प्रयोग मला आठवतो, मी त्यावेळी वडाकडचं BST क्वार्टर्समध्ये राहायचो.
हो
तर मोहन शेठ मी गाडी घेऊन आलो आणि मग गाडी घेऊन आम्ही निघालो आणि काच खाली कर बाबा, का म्हटलं काच का खाली कर, अरे आता माहीममधून जाणार ना आपण, मग दगड मारला तर काच फुटली तर सगळ्या चेहऱ्यावर पडते, दगड लागला तर एकाच ठिकाणी कुठेतरी लागेल, असं त्यांचे.
हो, असं ते म्हणजे म्हणजे त्यांना गाडीची काच वाचवायची होती खरं म्हणजे.
हो हो.
पण you won't believe, आम्ही हायवेवरून जाताना बेरामपाडा बेराम फायरिंग बिरिंगचा आवाज ऐकत होते
हो
अरे देवा,
आम्हाला बांद्राला.
हो हो हो,
असे जाऊन आम्ही प्रयोग केला आणि तो पण प्रयोग हाऊसफुल केला
हाऊसफुल.
क्या बात है, क्या बात है.
दीनानाथला. म्हणजे
पण शेवटपर्यंत म्हणजे मला आठवतंय पहिला प्रयोग झाला तर का असतात एवढे लोक,
पण
हो, कळतच नव्हतं.
काय कळत. 20-25 प्रयोगानंतर कळलं, अच्छा ही लिंक तिथे, ही लिंक तिथे, असं आहे असं आहे. आम्हाला कळायला 20-25 प्रयोग लागले.
पण तेच दुःख असं आहे म्हणजे की लेखक सध्या राहिले नाही. म्हणजे वसंत सबनीसांनी जे लिहिलं होतं नाटक,
मग तेच मी 112 पानाचं स्क्रिप्ट होतं ते.
हा म्हणजे शेवटच्या दिवशी, आदल्या दिवशी, म्हणजे आता उद्या प्रयोग, आदल्या दिवशी ते एवढं मोठं घेऊन आले नवीन सीन.
हो, दोन फुल स्क्रिप्ट
अरे बाबा.
तर प्रशांत बोलला करणारच नाही. मी बोलला शक्यच नाही हे आता, कारण हे आधी एवढं केलं ते पण राहणं आधी हे अक्षरशः तसं. पण त्यांचं you won't believe, आम्ही 1800 प्रयोग केले, पण त्यावेळी सुद्धा दर प्रयोगाला वेगवेगळ्याच ठिकाणी कुठेतरी लाफ्टर यायचा.
हो, लाफ्टर यायचं
आणि जे म्हणतात ना, म्हणजे आधीच्या लेखकांची खासियत म्हणजे बांधणी, की ते असं की पहिल्या वाक्याचा रेफरन्स शेवटच्या
शेवटी
पुढे कुठेतरी.
अंकात कुठेतरी लागतो. म्हणजे ही जी बांधणी हल्ली काय आहे, फास्ट फूडचा जमाना तसं तुम्हाला वन लाईन चांगली सांगतात, सुरुवात बरी करतात, मग सारवून ठेवलेलं असतं.
राईट,
म्हणजे त्याचं काय करायचं हे नाही असं.
बरोबर, बरोबर, खरंच आहे.
म्हणजे लेखक म्हणजे ते म्हणतात ना की कुठच्याही दगडाला शेंदूर लावून त्याचा देव होत नाही, मुळात त्याला काहीतरी आकार होतं आणि मग ते फुलवता येतं.
बरोबर.
आणि मग आम्ही दोघे असलो म्हणजे फुलवायला म्हणजे काय, फुल केलंय गुलशन गुलशनच म्हणजे.
मज्जा. पण हे ऑन स्टेज इतकं चांगलं व्हायला एक कारण काय, ते एकमेकांना कॉम्प्लिमेंट केल्याशिवाय ते होऊ शकत नाही. ऑन स्टेज इतकं छान व्हायला ऑफ स्टेज कुठेतरी एकमेकांविषयीच
खूप धमाल करायचो अरे आम्ही.
तर ते कसं काय, म्हणजे ते कसं जपलं?
हो म्हणजे
कारण काय, हा टाइम स्पॅन खूप मोठा आहे.
हो हो हो,
20 वर्ष एखादं नाटक चालल्यानंतर 20 वर्षात कितीही मैत्री असली तरी कधीतरी भांडायला भांडायला लागतं, तुझं हे का तुझं, पण हे तुम्ही कसं मेंटेन केलं तुम्ही?
कारण comedy चं सर्वात महत्वाचं म्हणजे काय, गिव्ह अँड टेक.
राईट.
की अंटील असलं त्याच्या एखाद्या वाक्यावर मी रिॲक्ट नाही झालं किंवा माझ्या वाक्यावर जो रिॲक्ट नाही झालं तर नाही. उत्तम उदाहरण त्याचं म्हणजे मेहमूदनी सांगितलं होतं. मेहमूदचा तो पिक्चर ओम प्रकाश, तो त्याला स्टोरी सांगतो, फिर दरवाजा खोला, तर सगळे बोलले तुम्ही काय सीन केलं, तर मेहमूद मी काय नाही, वो बुढ़ो अगर रिॲक्ट नहीं करता तो वो सीन में दम ही नहीं था.
रिॲक्ट नाही,
तसं आहे ते गिव्ह अँड टेक झाल्याशिवाय काही मजा नाही.
बरोबर, मजा नाही.
आणि नंतर नंतर ते एवढं झालं की प्रशांतनी माझ्याकडे बघितलं, मी त्याच्याकडे बघितलं तरी आम्हाला कळायचं की ह्याला काय बोलायचं किंवा मला काय बोलायचं, एवढं सगळं.
वा वा वा,
आणि परत काय की दोघांचं एवढं अंडरस्टँडिंग होतं की सर्वात एवढं चांगलं नाटक मिळायला हे नशीबच लागतं.
चांगलं नाटक आणि चालणारं नाटक मिळणं म्हणजे लॉटरी आहे मराठी नाटकात काम करणाऱ्या कलाकारासाठी.
खरंच आहे,
आणि मग परत एवढं चांगलं होतंय तर त्यात म्हणजे हेवे दावे किंवा हे वगैरे काय नाही.
प्रश्नच नाही.
अगदी सुरुवातीला जरी वयती नव्हती, तेवढे मॅच्युअर्ड नव्हतं वगैरे, तरी कधी असं काय रागवे रुसवे वगैरे असे झालेच नाहीत. म्हणजे लकीली मी क्रिकेट खेळायचो म्हणून त्याला मला ते होतं माहिती, म्हणजे काय तुझ्यावर तू खेळ, माझ्यावर मी खेळ, ते
माझ्यावर मी खेळणार.
हा,
तेवढंच क्लिअर होतं.
तू स्ट्राईकला असेल राईट राईट
म्हणजे मी म्हणजे तुझा बॅटिंग ठीक आहे, माझ्यावर आलं मी बघतो, असं ते एवढं होतं. म्हणजे जर असेल तर म्हणजे कॉम्पिटिशन तशी होती, हेल्दी होती की तुझ्यावर तू मार ना, किती सिक्स मार, मी बघतो, मिळेल ना मला पण, असं ते होतं.
हेल्दी होती. राईट, बरोबर.
असं.
वा,
माधवी गोगटे तर शेवटच्या 8 दिवसात उभी राहिली.
हो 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 हो.
शेवटच्या 8 दिवसात उभी राहिली माधवी गोगटे.
म्हणजे एक आमच्या नाटकात काम करत होती, त्या मुलीला दोन एक वेगळ्या नाटकाचे प्रोड्युसर भेटायला आले आणि ते बोलले हे तर नवीन नाटक आहे, आमचं जुनं आणि ते जुन्या नाटकासाठी घेऊन गेले, हे चालेल केलं गॅरंटी आहे का, याचं अजून काय नाही.
घेऊन गेले तिला.
हो, तिला घेऊन गेलं 8 दिवस, 8 पण नाही, 5 दिवस आधी, 5 दिवस आधी.
5 दिवसात.
आणि तेवढ्या दिवसात माधवी गोगटे उभी राहील. आणि असं ना नशीब, म्हणजे ते काय नशीब नशीब.
<laughs> नशीब नशीब नशीब.
कमाल कमाल.
आणि नुसतं नशीब नाही, काही फार थोड्या म्हणजे ऍक्ट्रेसेस आहेत आपल्या इकडे, म्हणजे सॉरी टू से की ज्यांना comedy चा सेन्स आहे, त्यातली एक माधवी गोगटे,
राईट
हो,
म्हणजे नयनतारा वगैरे ज्या होत्या, म्हणजे फार, हा म्हणजे फार थोड्या नट्या आहेत त्यांना comedy चा सेन्स म्हणजे
हा त्या कॅटेगरीतलं. म्हणजे आत्ताची आपली निर्मिती परफेक्ट, किंवा आधीच्या ह्याच्यातली सीमा सावंत
निर्मिती होत. हा हा,
राईट राईट.
परफेक्ट, त्यांना comedy चा सेन्स होता.
त्या पण ह्या अशा बोटावर मोजण्या इतक्या, तर त्या माधवी वन ऑफ देम म्हणजे.
आणि अजून एक सांगावीशी गोष्ट असते की नीता पेंडसे आमच्या नाटकात होती, ती पहिल्यापासून शेवटपर्यंत नाटकात होती.
हो,
फक्त ती 8व्या महिन्यापर्यंत काम करायची, बाहेर जायची, मुलं जन्म द्यायची, 3 महिन्यांनी परत नाटकाला जॉईन, असं दोनदा, म्हणजे 2 मुलं आहेत तिला.
दोन बाळ झाली
<laughs> 2 बाळं झाली तिला.
हो, नाही म्हणजे तेव्हा वेगळी रिप्लेसमेंट
पण ती
हो हो, नाही बरोबर आहे, पण प्रयोग थांबले.
होती म्हणजे, हा, नाहीतर आम्ही दोघे मॅटर्निटी होमच्या खाली उभे होतो वगैरे असं नाही.
<laughs>
प्रशांत सर, तुम्ही ह्या 39 वर्षात अनेक कलाकारांबरोबर कामं केली, पण त्या त्या सहकलाकाराची एक आपली आपली एक हातोटी असते.
हो.
विनय सरांच्या बाबतीत आणि तुमचं
नाही, तुला मी तेच सांगतो की ज्या कुठलंही माझं मोठं नाटक घे, म्हणजे ह्याचे 1800 प्रयोग झाले, त्याचे 1400 प्रयोग झाले, 4 दिवस प्रेमाचे ते 1100 प्रयोग झाले, अजून एका मोरच्या मावशीचे 13. ही खूप चालणारी नाटकं जी असतात ना, ती खूप चालणाऱ्या नाटकाच्या संचाचा सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट काय माहिती का? एक गोष्ट मान्य करायला पाहिजे आपण की आपण 100% परफेक्ट नाही. ही गोष्ट मान्य करायलाच पाहिजे. रायटरपासून तर ड्रायव्हरपर्यंत कोणीही 100% परफेक्ट नाही. चांगलं नाटक कधी होतं, बाकी सगळं ठीक आहे, पण लोकांसाठी चांगलं नाटक कुठलं, तर विनयने माझी चूक झाकली, मी विनयची चूक झाकली, सगळ्यांनी एकमेकांच्या चुका झाकत जेव्हा तो नाट्यप्रयोग होतो ना, तेव्हा ते उत्तम नाटक आणि उत्तम प्रयोग होतो.
हा,
आणि उत्तम प्रयोग करायची एकदा चटक लागली, ती चटक माझ्या सगळ्या सहकार्य, म्हणजे मी आता मगाशी लिस्ट काढली, जवळजवळ 80, 82, 85 कलाकारांबरोबर मी काम केलेलं आहे.
वा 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 वा, कामं केली.
तर हे सगळे कलाकार त्या हा हे बघ, थोडेसे काही इकडे तिकडे होऊ शकतात, पण खूपसे कलाकार असे होते की आम्हाला नाटकात काम करायचंय, आम्हाला नाटकात आनंद मिळतोय, आम्हाला करिअर करायचंय असं होतं आणि आनंद मिळवायचा आहे.
बरोबर.
तर त्यामुळे विनयच्या बाबतीत सांगायचं झालं तर माझं आणि कविताचं जे ट्युनिंग आहे तेच माझं आणि विनयचं ट्युनिंग आहे. आम्हाला एकमेकांकडे मगाशी बोलला ना, एकमेकांकडे बघितलं तरी आम्हाला कळायचं की ह्याला काहीतरी ॲडिशन घ्यायची किंवा मला काहीतरी किंवा अगदीच नाही कळलं तर खांद्यावर हात टाकायचा, तो माझ्या खांद्यावर हात टाकायचा, मी त्याच्या खांद्यावर हात टाकायचा.
वा वा.
सी क्यू देणं, क्यू न बदलता तुम्ही कुठली ॲडिशन करू शकता.
बरोबर. समोरच्याला बुचकळ्यात न टाकता.
माझा क्यू मला माझा क्यू मिळाला की मला काय प्रॉब्लेम नाही, त्याचा
बरोबर.
हा.
क्यू मिळाला तर त्याला प्रॉब्लेम नाही.
आणि हाच पॉइंट म्हणजे पकडून मी सांगतो की त्याच्या आधी मी बालनट वगैरे कामं केली होती, मग खूप गॅप पडली कारण त्यावेळी मी सिरियस क्रिकेट खेळत होतो, त्यामुळे इकडे काय वळलं नाही.
हा
आणि नंतर मी नाटकात काम केलं, म्हणजे ते पण असं झालं की घरी काही प्रॉब्लेम झाले, मला जॉब घ्यावा लागला आणि मी जॉब घेतला आणि तिसऱ्या दिवशी रूल आला, employees are not eligible for university आणि इंटर कॉलेजेस. म्हणजे तो एक वर्षाची गॅप पडली, पण त्या काळी एक वर्षाची गॅप म्हणजे चिकारच झालं आणि त्यामुळे ते सगळं डायव्हर्ट झालं.
हो हो हो
आणि मी तेव्हा काम केलं ते हसत खेळत म्हणून अशोक सराफ बरोबर.
हो.
अशोक सराफ ते जवळजवळ 14 एक वर्षांनी रंगभूमीवर परत काम करत होते आणि तिकडे त्यांची शिकवण असती की लक्षात घ्या, टीम is important, एक खांबी तंबू कधीच होत नाही नाटकाचा. हे तेव्हापासून आहे आणि पुढे ते पण मी आणि प्रशांतनी ते पाळलं, कारण एक खंबी कधीच होऊ शकत नाही. बघलं ना, गिव्ह अँड comedy करायची तर गिव्ह अँड टेक पाहिजेच पाहिजे, नाही तर काही अर्थ नाही.
बरोबर
म्हणजे काय काय नट म्हणजे तू पण आता केलंयस एवढी कामं माहीत असतात. हल्ली अशी पण परिस्थिती आहे की एखादा लाफ्टर नाही आला तर खुश होतात लोक, गेला त्याचा लाफ्टर वगैरे असे पण आहेत. पण अशोक सराफ हा माणूस असा आहे, म्हणजे लकीली टच वूड की ते माझ्या आयुष्यात आले आणि काम केलं.
बरोबर बरोबर
हे प्रयोग तुमचा 2-2.5 तासाचा असावं, त्यांचं आहे काम नाही, ते विंगमध्ये खुर्ची टाकून बसलेले असतात आणि माझा कधी लाफ्टर त्यात काय लक्ष कुठे, म्हणजे माझा लाफ्टर गेला तर ते मला फायर करायचे. हे हल्ली रेअर आहे म्हणजे असं. आणि ते तसं आमच्या दोघांमध्ये तशी कॉम्पिटिशन नव्हती.
चर्चा व्हायला पाहिजे. लाफ्टर गेला का गेला ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे.
हा, का गेला, कुठेतरी टायमिंग चुकलं, कुठेतरी काय हे वगैरे.
बरोबर. वा वा वा.
आणि मुळात लाफ्टर गेलं हे कळायला पाहिजे. आज कळतच नाही,
<laughs>
हा हो हो.
हा प्रॉब्लेम आहे. कळतच नाही की लाफ्टर गेला, हो गेला लाफ्टर असं विचारतात.
बरं, आता हे झालं तुम्ही एकत्र केलेल्या नाटकाविषयी. सेपरेट जर एक प्रेक्षक म्हणून पाहिलं, एवढी वर्ष काम करतोय माणूस, काय वाटतं तुम्हाला बाहेरून बघताना? कारण काय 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 असा एक एक्स फॅक्टर असेल ज्यांनी त्यांना एवढं ताजं ठेवलंय, एवढं लोकांना हवं हवंसं ठेवलंय?
स्पष्ट बोलायचं झालं, ती कुठचाही माणूस उगाच मोठा होत नाही, त्याच्याकडे काही क्वालिटीज असतात, काही गुण असतात म्हणून असतात आणि मेहनत असते सर्वात.
राईट राईट.
ते त्यांनी एकच लक्षात, कारण प्रशांतला मी त्यावेळी पण आधी बोलायचो की त्यावेळी तर म्हणजे जवळजवळ प्रशांत आणि अनिल कपूर सारखे दिसायचे. मी तेव्हा त्याला बोलायचो का पिक्चर करत नाहीस, काय नाही, तर त्यांनी पहिल्यापासून एकच ध्येय ठेवलं होतं की नाटक, माझी आवड नाटक आहे.
<laughs>
आणि ते त्यांनी जोपासलं आणि ते जेन्युअनली म्हणजे इमाने इतबारे केलं. एकदा म्हणजे एवढा तो नाटकमय झालेला आहे. एकदा आम्ही कुठेतरी दौऱ्यावर होतो, तर मी, माधवी आणि आमची टीम काहीतरी गेलो होतो बाहेर, एवढ्यात आलो, तर ह्याचं काहीतरी कशासाठी याला पेन्सिल सेल्स पाहिजे होत्या म्हणून त्यांनी मागवल्या.
अच्छा,
आणि मग तो आम्हाला म्हणलो, अरे पेन्सिल सेल एवढ्या महाग आहेत. मी म्हंटल तुला नाटकांच्या तारखांची दुसरं काय लाईफ आहे का किंवा काय माहिती आहे का? म्हणजे एवढा नाटक माहिती तो आहे ते तसं तर ते that dedication म्हणजे की जसं म्हणजे क्रिकेटमुळे उदाहरण देतो की सचिननी दरवेळी सांगितलं तेंडुलकरनी की स्वप्न बघा, पण नुसती स्वप्न बघू नका, तर ती कधी म्हणजे प्रत्यक्षात कशी उतरतात त्याचा पाठपुरावा करा.
राईट,
तसं ते आहे.
बरोबर.
तर ते प्रशांतनी वन्स डिसाइडेड की मला नाटकच करायचंय आणि ते त्यांनी केलं.
त्यांनी नाटक करायचं बरोबर. मी एक फार अप्रतिम वाक्य काल परवाच वाचलं की if you fail to plan, you plan to fail. त्याच्यामुळे तुम्ही जर प्लॅन करायला चुकलात तर तुम्ही चुकीचाच प्लॅन केलेला आहे.
हो
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही जो नाटकाचा प्लॅन जे तुम्ही आता म्हणतात की तुम्ही एकदा ठरवलं त्याच्यात इमाने बरे काम करत राहिले आणि म्हणून ही सगळी वर्ष एवढी सक्सेसफुल झाली.
हो हो हो, एक्झॅक्टली. आणि मेहनतीशिवाय काहीच नाही ना.
होऊच शकत नाही. बरोबर, फक्त नशीब नाहीच.
आणि परत मेहनत पेज ना, तसं आहे ते की शेवटी तुम्हाला त्याचं फळ मिळतच ना, जेन्युइनली तुम्ही केलं तर.
राईट, <laughs> बरोबर बरोबर.
आणि ऍट the same time तसं नाही की एक वेगळं विचार असा की प्रशांतनी म्हणजे किती कुटुंब जपली, कारण एवढे वर्ष बॅकस्टेज वगैरे, कारण आमच्या बॅकस्टेजवाल्यांचं तर म्हणजे नाटकावरच पोट असतं, त्यांना दुसरं काय नाही.
हो हो,
बिचाऱ्यांचे मध्ये त्या करोनाने केवढे वांदे झाले असतील, कारण त्यांना दुसरं काय नाही. त्याच्यात पण प्रशांतनी खूप मदत केली, आमच्या संस्थेने केली.
खूप काम केलं. बरोबर बरोबर,
पण सांगतो तसं आहे तर तो पण विचार व्हायला पाहिजे की लोक जे बोलतात की असं वगैरे, की जवळजवळ ते जवळजवळ 25 ते 30 जणांचं कुटुंब असतं एक नाटक, म्हणजे एवढ्या जणांची इन्व्हॉल्वमेंट असते आणि एवढं ते काय सोपं नाही.
राईट राईट. हो हो हो. मी याचं एक आत्ताचं उदाहरण तुम्हाला सांगतो. मी त्यांना सारखं म्हणत असतो, सर परत एकदा काम करू ना एकत्र, आपण एकच नाटक केलं. तर ते इतकं स्पष्ट सांगतात, हे बघ तू वेगळ्या नाटकात माझ्या संस्थेत काम केलं तर त्याचं 15 लोकांचं पोट, मी वेगळं केलं तर ते 25, 40 माणसं जगणं मग.
बरोबर.
तर हे इतकं क्लिअर आहे ना त्यांच्या डोक्यात की एकत्र सगळं करून फक्त 10 नाही, वेगवेगळं करून 25 माणसं जगली तर हे मला वाटतं ह्या प्लॅनिंगचा सगळा भाग आहे, नियोजनाचा भाग आहे आणि कमाल आहे.
हो हो. म्हणून तर जेवढे जुने बॅकस्टेजवाले प्रशांतकडे अजूनही तेच आहेत पहिल्यापासून, आणि लकीली त्यातला एकालाही कसलंही व्यसन नाही.
हो, तेच येते. <laughs> हो, खरंच आहे, बरोबर आहे.
तेच
त्याचा आवडता अतिशय कपडेपटवाला आहे बाळू.
अरे बाळू सावंत, वा वा वा. <laughs> किशोर आहे, प्रकाश आहे, सगळे बरोबर.
नाही, सगळेच माझे आवडते आहेत. हो, म्हणजे आता ते एवढं असं ते आमचं ते कुटुंब टाईप होतं. आता मध्ये मी कुठेतरी बाहेर गेलो होतो, तर बस पास झाली म्हणून मी हात दाखवला आणि ती बस पुढे गेली आणि टोलला बघितलं तर ते बस थांबलेली होती. ते सगळे मला भेटायचं म्हणून सगळे बॅकस्टेजवाले तिथे आम्ही भेटलो वगैरे, म्हणजे असं ते तेवढं असं एवढं बॉन्डिंग होतं आमचं किंवा आहे अजूनही.
बरोबर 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 आहे. वा वा. पण असंही झालं नंतर नंतर की तुम्ही हात केला तरी लोकांना कळायचं की आता हे दोघं काय करणार आहेत, म्हणजे तुम्ही हाय म्हणायच्यात लोक हाय काय नाही काय आणि असं सगळं.
हो हो.
तर हे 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 जेव्हा तुम्ही रिसीव्ह करायचा, हे जेव्हा तेव्हा काय फिलिंग असायचं नेमकं?
नाही, एन्जॉय करायचं, कारण काय तीच आमची एनर्जी होती ना.
की ते तसं मिळालं की आम्हाला ते तेवढं म्हणजे की, कारण विनोदी नाटक म्हटलं की रिपीट ऑडियन्स असतो. म्हणजे You won't believe, दोघा तिघांनी आम्हाला सांगितलंय की मी हे नाटक 58 वेळा बघितलंय, कोणी सांगितलं 110, तर आम्हाला पण भंकस वाटली.
हो.
त्यांनी काउंटर फाईल दाखवल्या सगळ्या तिकिटाच्या, हे बघा हा ह्या ह्या दिवशी हे बघितलं, असं ते एवढे गठ्ठे घेऊन आले होते 110 वेळा वगैरे.
अरे देवा, 110.
असे प्रेक्षक आहेत आणि
आणि असेही प्रेक्षक आहेत की पुण्याच्या काही प्रेक्षकांनी याच नाटकाला सेकंड रनमध्ये सांगितलं होतं आत येऊन, तुम्ही ते वाक्य घेतलं ना, तो लाफ्टर गेला तुमचा. इतके इतके अभ्यासपूर्ण, एकदा ते बसलं प्रेम की प्रेम बसलं, मग ते आपल्याला काही आपण त्यात काही करू शकत नाही, असं आहे ते.
बापरे, बरोबर
लोकांना अक्षरशः पाठ होतं. आणि रिपीट ऑडियन्स असलं की असं, पण त्यातले पण म्हणजे गंमत अशी सांगतो, नॉर्मली रिपीट ऑडियन्स असला की लाफ्टर येतं, आपल्याला वाटतं वा रिपीट आहे म्हणून. तर एक दिवस मी तिकडे एक फोनचा प्रसंग होता, मी असा बोलतोय आणि लाफ्टर वाढत गेला. म्हटलं हाय खूप आहेत आज रिपीट ऑडियन्स, आणखीन वाढत गेला. नंतर एका क्षणाला असं झालं थांबेनाच. मग म्हटलं काहीतरी गडबड आहे. पहिलं म्हटलं कुठे चेन बिन उघडी नाही ना पॅन्टची वगैरे असं बघितलं, म्हणजे एवढे का असतंय. तर तेव्हा असं होतं, माझ्या हातात रिसिव्हर होता आणि त्याची वायर निघालेली होती आणि मी बोलत होतो फोनवर. तर मी थांबवलो, ती वायर लावली, नमस्कार केला, लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि पुढे नाटक चालू.
अरे देवा,
म्हणजे असं पण आहे की कधी कधी रिपीट ऑडियन्स आहे म्हटल्यावर हे असं वाटतं.
बरोबर आहे. पण मग तुम्ही परत वेगळ्या नाटकात एकत्र काम नाही केलं?
प्रशांत खूप बिझी झाला ना म्हणजे, आणि मग ते त्यामुळे ते नवीन नवीन ह्याचे म्हणजे
ही मित्राची एक तक्रार मला जरा अशी म्हणजे एक
नाही नाही म्हणजे खरं
सी कसं आहे माहिती आहे का, विनयला नाटकात घ्यायचं म्हणजे विनयला पाहिजे तसा रोल मिळणं गरजेचं आहे.
हो.
थोडक्यात तुला सांगतो, 2008 मध्ये मी निर्माता का झालो, कारण माझ्या सुधीर भटला माझ्यासाठी नाटक सापडेना, त्यामुळे मी निर्माता झालो आणि मी मला पाहिजे ते नाटकं करायला लागलो. बरोबर आहे की नाही? आता विनयची स्टाईल किंवा विनयचा रोल माझ्या बरोबरीचा पाहिजे तरच ती मजा आहे, तरच ती मजा आहे.
बरोबर
म्हणजे आता अशोक सराफ आणि vinay yedekar ही जोडी आहेच, मी आणि vinay yedekar ही आधीची जोडी आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
पण आता त्या लेव्हलचंच त्याला काम मिळालं किंवा मी परत gela madhav kunikade केलं समजा, तर आम्ही परत ते जोरदार करू शकतो अजूनही, आमची ताकद आहे तेवढी.
अजूनही आणि तेवढी मागणी आहे. कारण खूपदा म्हणजे 6 महिन्यांनी किंवा 1.5 वर्षांनी भेटलो तरी प्रशांत सांगतो ते आपल्याला करायचं आहे, हा करायचं आहे असं त्याचं.
हो, करा की लवकर, खरं प्रेक्षकांना म्हणजे केवढा आनंद होईल.
करूया ना, करूया.
तुम्ही म्हणजे मला तसं झालं आता की अरे मला पाहता येईल परत एकदा असं. वा.
हो, बरेचदा म्हणजे नवीन पिढीने बघितलं नाही, पण ते आता ते युट्यूबवर बघितलं वगैरे असं वगैरे सांगतात, पण ते प्रत्यक्षात परत येतील तेवढेच लोक, याची खात्री आहे.
हो,
वसंत सबनीसांचं हे स्क्रिप्ट होतं. तुम्ही आता म्हणालात की संहिता खूप मोठी, 102 पानांची ना,
112
112.
112 पानांची. मग एवढं ते अगदी कडीला कडी, जसं तुम्ही म्हणालात की पहिल्या अंकाचा पहिल्या वाक्याचा रेफरन्स पुढे कधीतरी सापड, इतकं ते कडीला कडी पक्क होतं.
हो,
मग असं असताना ह्या नाटकामध्ये ऍडिशन्स सुचत कशा गेल्या आणि त्या वर्कही कशा झाल्या?
टू बी फ्रँक, ऍडिशन म्हणजे उगाच घ्यायच्या म्हणून घेण्याला अर्थ नसतो.
स्क्रिप्ट मधलीच वाटायला पाहिजे, लेखकाची झालं पाहिजे.
स्क्रिप्ट मधली आणि that म्हणजे विदिन अ फ्लो. कधी कधी तर मी आणि प्रशांत ऍडिशन म्हणजे कसे की उत्स्फूर्त बोललं जायचं आणि त्याला लाफ्टर, अरे हे मस्त आहे, हे घेऊया, असं पण. म्हणजे तुम्ही त्या नाटकात इन्व्हॉल्ड असाल ना
राईट.
म्हणजे हा, म्हणजे उद्धव कोंबडे काय बोलू शकतो किंवा माधव देशपांडे काय बोलू शकतो त्या रोलमध्ये गेलं तर ते अचानक उत्स्फूर्त बोललं जायचं आणि that was the addition.
की काय,
But ते असं वाटायचं की लेखकाने लिहिलेलं आहे ते
हा,
आणि ते त्या पात्राचं आहे.
पात्र
कारण काय काय अशा पण ऍडिशन बघितलेले आहेत मी, काय काय सॉरी टू से कोणाची नावं नाही घेत, पण म्हणजे असं, अहो तुम्ही सोडा मला, सोडा काय तुला लेमन पण देतो, ह्या पण ऍडिशन म्हणजे असं काय घ्यायच्या म्हणजे त्याला काय अर्थ पाहिजे की नाही त्या ऍडिशनला, म्हणजे ते it should be within a flow, म्हणजे की ते त्याला लागून किंवा त्यातलंच वाक्य असं वाटायला पाहिजे ना किंवा लोकांना, तरच लोक पण ऍक्सेप्ट करतात.
वाटायला.
लोकांना पण हल्ली लहान पोरगा पण पटकन जायचं काही बोलला वगैरे असं पटकन करतात, असं एवढं सोपं आहे ते.
मग बरोबर आहे, बरोबर आहे. पण
आता ते काय हाय काय नाही काय किंवा हात हा जो प्रकार आहे हा अचानक सापडलेला आहे.
हा.
पण मी मगाशी मागच्या एका भागात तुम्ही सांगितलं की हाय काय नाही काय हे वसंत सबनीसांच्या कानावर गेलं आणि एकदा चोरून ते दिनातले येऊन बसले होते आणि आत येऊन त्यांनी मला सांगितलं की हाय काय नाही काय चांगलं आहे, पण ती जिलबी आहे, ती जिलबी सारखीच पुरवून खा.
हो, पुरवून पुरवून खा.
म्हणजे पहिल्या अंगात 2-3 वाक्य आपण कलाकार विनोदी लाफ्टर तर म्हटलं हावरेपणा वाढतो ना, घे रे काय होत नाही. त्यांनी आत येऊन सांगितलं मला की हे पहिल्या अंगात 1-2 वेळा घे, सगळे क्रेडिट तुझंच आहे.
त्याचं क्रेडिट पण मला द्यायला पाहिजे थोडंफार, कारण नाही ते, कारण ते क्रिकेटमध्ये ते होतं.
अच्छा.
हा, प्रत्येक बॉल सिक्सर नसते.
म्हणजे वासू परांजपे जे विचार केले त्या क्रिकेटमधले, तर ते त्यांनी आहे ना त्यावेळी कर्टनी अँब्रोज येणार होता, तर कोणीतरी सांगितलं सॉलिड पेस आहे वगैरे, तर ते म्हणाले अरे कसला वॉल बॉल, कसला काय आणि कसला काय, पुढे पाय टाक आणि बँगी, तर कसला काय आणि कसला काय, त्याचं हाय काय आणि नाही काय,
हा <laughs>
हो.
असं ते क्रिकेटचं हे करून ते तसं झालं.
हा,
आणि त्याला जो रिस्पॉन्स, आणि ते परत परफेक्ट बसत होतं त्या ठिकाणी, तर त्यामुळे ते एवढं झालं. म्हणजे नंतर तर प्रशांतनी असा हात केला तर लोकच बोलायचे हाय काय नाही काय, हा एवढं म्हणजे ते हे झालं असं आहे.
<laughs> वा, फार भारी.
हा
तुम्ही प्रेक्षक म्हणून त्यांची इतर नाटकं बघायला गेलात जाता?
नाही, सॉरी टू से, मी माझ्या आयुष्यात 2 किंवा 3 नाटकं बघितले.
बर.
कारण त्याचं रिझन असं आहे की मी सांगून पटणार नाही, पण मी अतिशय हळवा आहे. म्हणजे काय, मी आजच्या डेटला पण नाटक किंवा पिक्चर बघताना रडतो. तर मी नेमकी त्यावेळी 2-3 नाटकं बघितली, ती डेड सिरियस होती आणि मुळात चंचल स्वभाव, एका जागी बसायचं हे नाही. आणि मग म्हटलं शिक्षा, आणि म्हटलं मधून उठलं तर कोणाला तरी, म्हणजे मी ना काय काय नाटकं कशी बघितली आहेत, आपला म्हणजे पुण्याला दौरा आहे, बस लवकर पोहोचते ना, त्यावेळी नाटक चालू आहे तर ते थोडं बघितलं. तसं प्रशांतनी शिव्या घालून आत्ता मी एवढ्या वर्षामध्ये एक पुढच्या दुसऱ्या एका लग्नाची दुसरी गोष्ट का पुढची
एका लग्नाची पुढची.
पुढची गोष्ट ते पाहायला
गोष्ट, ते एकमेव प्रशांत नाटक बघितलं. प्रशांतला विचार, हो आवडलं ना, चांगलं सांगितलं ना.
आवडलं तुम्हाला मग?
आणि मी त्या प्रशांतला पण माहितीये, मी बघत हात थकला बोलून बोलून म्हणजे प्रत्येकाला. पण मी कोणाचंच नाटक बघितलेलंच नाही आतापर्यंत. म्हणजे ते चुकीचं आहे. म्हणजे जसं आहे आत्र्यांचं वाक्य होतं, तुम्हाला जर चांगलं लिहायचं असेल तर चांगलं वाचायला पाहिजे, तसं जर चांगलं करायचं चांगलं बघायला.
वाचायला लागेल, बघायला.
पण मग इतर पिक्चर बिक्चर काय बघून वगैरे ते थोडंफार कुठेतरी ते होतं, पण नाटकांच्या नाही जात वाटेला किंवा पिक्चर पण.
कमाल.
म्हणजे माझ्या ते घरापासूनच आहे. म्हणजे श्यामची आई हा पिक्चर होता, तो पिक्चर बघून माझी आई आली, 3 दिवस डोळे सुजलेले होते, ताप बीप वगैरे. म्हणजे इतर वेळी आमच्या घरी जर सिरियल बिरियल रडकी असेल तर लाईफ जॅकेट घालूनच बसावं लागतं, म्हणजे एवढं आमच्या घरी आहे असं.
अरे देवा,
म्हणजे आता प्रशांतला पण माहिती आहे, आई खूपदा एकटी असायची, तर मी दौऱ्या कुठे अगदी म्हणजे फॉरेनला गेलो वगैरे तरी सकाळी एक फोन, संध्याकाळी एक फोन किंवा रात्री एक फोन.
हो.
तर एकदा फोन केला, हॅलो, बोल, अरे काय झालं म्हटलं, काय झालं? नाही ते हे सिरियल बघ. अरे मग बंद का टीव्ही तो म्हटलं की कारण मला कळायला मार्गच नाही की काय झालंय तिकडे, काय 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 झालंय, म्हणजे असं ते सगळं.
घरी काय झालंय बाबा?
वा वा, इंटरेस्टिंग आहे तुमची मैत्री खूप. आणि तुम्ही व्यक्ती म्हणूनही खूप तुमच्या तुमच्या जागी फार मोठं काम करून, आणि मुख्य म्हणजे काय की गुंता न करता काम करणं फार महत्वाचं.
हो,
भावनेचा नाही, नात्याचा नाही, असूयेचा नाही, स्पर्धेचा नाही, आपापल्या जागा सांभाळत काम केलं की ते इतकं निकोप आणि इतकं दर्जेदार होऊ शकतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे vinay yedekar आणि prashant damle. आज या भागाच्या निमित्ताने शुभेच्छा द्यायच्या मित्राला तर काय द्याल?
काय शुभेच्छा म्हणजे काय, त्या रोज देतच असतो किंवा त्या आहेतच मागे. आणि असंच हे कर, फक्त एकच सांगायचं म्हणजे तब्येत सांभाळ, बाकी काय. कारण हे एवढं अघोरी काम करत असतो तो की त्यामुळे ते स्वतःच्या तब्येत त्यांनी जपली पाहिजे.
नाही, आता सांभाळतो.
कारण लोकांना पण म्हणजे बघायचं. आणि हे ते मी आता अनेक वर्ष ऐकतोय ते आताच.
<laughs> त्यांनी इकडे बघून मला लगेच डोळा इकडे म्हणजे
हा नाही, कारण ते महत्वाचं आहे ना, जहान आहे तो जहान आहे तसं आहे.
बरोबर,
आणि लोकांना पण तेवढं म्हणजे मॅक्झिमम अजून prashant damle बघायचं आहे, आतापर्यंत अर्धाच बघितलाय असं आहे.
खूप बघायचं. बरोबर आहे.
आणि आता बहुतेक आता परत मला आपण हे संपलं की तो आश्वासन देईल लवकरच माधव करतोय आपण, हा असं तो.
हो, नाही नाही, आज या कार्यक्रमात दिलेलं आश्वासन हे पक्क होऊ शकतं, कारण हा कार्यक्रम 1/3 आहे आणि हा कार्यक्रम एका वेगळ्या निमित्ताने आपण करतोय.
अच्छा.
तर मला वाटतं तुम्ही परत एकदा खरंच gela madhav kunikade घेऊन या, आम्हाला फार बघायला आवडेल.
आणि हे पण मला आवडलं की हे जे घंटा वाजवण्याचं, कारण ते क्रिकेटशी संबंध असल्यामुळे हल्ली कुठची म्हणजे मोठी मॅच असली की प्रत्येकाला आधी त्या लॉर्ड्सवर वगैरे ते बेल वाजायला पडतात आणि मग मॅच सुरू होते.
घंटा वाजवून. हो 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 हो.
तर त्यामुळे असा आणखीन एवढा मोठा नट किंवा क्रिकेटर त्याला मिळणार नसतो.
वा वा वा, ये दोस्ती सलामत रहे. कमाल आहात तुम्ही, एकत्र नाटक करत राहा. खूप शुभेच्छा. Thank you Vinay sir, तुम्ही इथे आलात.
Yes yes.
Prashant sir, तुमचे आभार आहेतच. आणि मला वाटतं आपण हे जे 1/3 करतो याच्याने तुमचे वेगवेगळे पैलू पाहायला मिळाले. शिस्त आहे, वक्तशीरपणा आहे, नियोजन आहे, अनेक गोष्टी आहेत. आणि आज जे तुम्ही सांगितलं
आणि त्या बाबतीत तर बोलायचं होतं. माझी शिस्त विचार प्रशांतला काय म्हणजे स्टेजवर सुद्धा वगैरे.
<laughs> वा
इतक्या शिव्या खाल्लेल्या आहेत त्याने. कानात बोलतो हा माणूस, कानात बोलतो. म्हणजे माझं वाक्य चालू आहे आणि ते कानात बोलत.
पण आज एका तरी प्रेक्षकाची कंप्लेंट आली का? कोणाला कळलं दुसरं कोणाला?
अरे ते कोणाला कळलं नाही, पण आम्हाला कळलं ना.
हा.
वा, फारच कमाल.
पण अशोक सराफच्या नाटकात नाही करतो, फक्त माझ्याबरोबर करतो तो.
कानात का बरं बोलायचं?
नाही नाही, अशोक सराफाच्या कानात बोलून दाखव.
नाही बोलतो मी तसं, असं काही नाही, पण म्हणजे फक्त ते विंग मध्ये बोलतो.
वा, फारच भारी मज्जा आली हा मैत्रीचा भाग पाहून. आणि thank you so much sir, तुम्ही इथे आलात आणि सरांना शुभेच्छा दिल्यात.
येस.
सर तुम्हाला तर शुभेच्छा आहेतच. प्रेक्षक हो, तुम्हाला हे सगळे भाग कसे वाटतात ते आम्हाला नक्की कळवा, कारण काय हा सगळा प्रवास आम्ही तुमच्यासाठी करतोय की Prashant Damle जे तुम्ही 3 तास मंचावरती पाहता त्याच्या मागे काय नियोजन आहे, किती शिस्त आहे, कसा प्रवास आहे, कसे रिलेशन्स आहे, ते सगळं आम्ही तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर 1/3 मध्ये इथे थांबू आजच्या भागात. सर मैत्री फेमस आहे तर दोघांनी मिळून ही बेल वाजवा, म्हणजे आपण भाग थांबूया.
हो. हो.
धन्यवाद, thank you so much.
मी पपई आणले, तुला हवाय का? हो हो, पपई खातो ना. आणि नंतर काय काय मिसळपाव आहे का? बरोबर मिसळपाव. अरे मिसळपाव का खातोस? तर हा दाढी न करता आला. मग काहीतरी नाही, पाचव्या रांगेनंतर त्याचं काही कळत नाही ग. हे हा वाक्य बोलला मेकअप रूम मध्ये. आमचा एक को ऍक्टर राज, तो पण 2-3 दिवस दाढी न करता आला. म्हटलं तू का दाढी का नाही केलीस? नाही ते पाचव्या, अरे त्याचं जाऊ दे, त्याच्यासारखं तुम्ही वागू नका.